नमस्कार मैत्रिणींनो, sneha's fashion hub तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अगदी नवीन आणि कमी किमतीतील मंगळसूत्रांचा डिझाईन्सचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुम्हाला यातील कोणती डिझाईन आवडली नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर मग व्हिडिओ पाहूयात आपण. बघू शकताय तुम्ही चार लाईनचे मंगळसूत्र आहे, छत्तीस इंचाचं आहे, उंची असणार आहे छत्तीस इंच आणि प्राईस असणार आहे फक्त तीनशे नव्वद रुपये. तर बघू शकताय किती सुंदर डिझाईन आहे ही. चार लाईनचं मंगळसूत्र आहे, पट्टी तीच असणार आहे पण तुम्हाला पेंडंट आणि इयरिंग्ज आहेत ते वेगवेगळे मिळणार आहेत. बघू शकताय किती सुंदर आणि सुरेख असे डिझाईन्स आलेले आहेत, चार लाईनमधले आहेत. असे छान छान व्हिडिओज नेहमी पाहण्यासाठी तुम्ही डेली अपडेट पाहायला विसरू नका. बघू शकताय वाटी मंगळसूत्र आहे, कोरीव काम केलेलं आहे, वाटी नक्षी वाटी मंगळसूत्र आहे, महाराष्ट्रीयन लुक देणार आहे तुम्हाला. कोणत्याही फंक्शनला घालू शकताय तुम्ही हे डिझाईन, बघू शकताय. तसेच अन आणखीन एक हटके डिझाईन्स आलेले आहेत, तर बघू शकता यामध्ये वाटीचेच पेंडंट आहे पण पोत वेगळी आहे, चेन आणि ब्लॅक बीड्स असं कॉम्बिनेशन आहे. छत्तीस इंची मंगळसूत्र आहे, बघू शकताय उंची असणार आहे छत्तीस इंच. याचा पण पूर्ण सेट मिळणार आहे तुम्हाला. पेंडंट वेगवेगळे असणार आहेत पण पोत एकच असणार आहे. प्राईज आहे तीनशे नव्याण्णव रुपये फक्त. बघू शकताय किती छान छान डिझाईन मिळत आहेत बघायला तुम्हाला. वेगवेगळ्या डिझाईन्स नेहमी आणत असते मी, तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. सध्या चैन मंगळसूत्राच्या खूप डिझाईन्स येत आहेत आणि त्या सगळ्याच महिलांना आवडत आहेत डिझाईन्स. तसेच मायक्रो पॉलिशमध्ये चैन मंगळसूत्र खूप सध्या अवेलेबल आहेत. तर हटके डिझाईन्स आहे हे पण, घुंगरू असलेलं पेंडंट आणि इयरिंग्स आणि तीन लाईनचं मंगळसूत्र आहे, हे खूप सुंदर दिसतं. तसेच बघू शकता आणखीन एक आहे यामध्येच वेगळं पॅटर्न्स आहे पण तुम्हाला सेम लुक देणार आहे. हे कोणत्याही साडीवर किंवा ड्रेसवर घालू शकताय, खूप सुंदर दिसाल. अडतीस इंच मंगळसूत्र आहे, प्राईस फक्त चारशे साठ रुपये आहे. चैन मंगळसूत्र सध्या खूप लोकप्रिय झालेली आहेत. तर मैत्रिणींनो, जर कोणाला बुकिंग करायचं असेल तर व्हॉट्सॲप नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे, तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सॲप नंबरवर सेंड करा.